नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की काळी मिरीला गुळासोबत खाल्ल्याने तुम्हाला याचा दुप्पट फायदा कसा होऊ शकतो. तर चला मग जाणून घेऊयात काळी मिरी आणि गुळाच्या एकत्रित सेवनामुळे होणारे फायदे, तसेच याचं सेवन कशा प्रकारे करायचं आणि यात कोणकोणते गुणधर्म आहेत हेही जाणून घेऊयात. थंडीच्या काळात जर तुम्ही गुळ आणि काळी मिरीचं एकत्र सेवन केलात तर तुमच्या शरीरात ऊब निर्माण होते, कारण याचे गुणधर्म गरम असतात, त्यामुळे सर्दी, ताप आणि फ्लू सारखी समस्या दूर होऊ शकते. तर इकडे काळी मिरी आणि गुळामुळे तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुरळीत होतं. तसं तर तुम्ही थंडीत नियमितपणे गुळ आणि काळी मिरीचं सेवन करू शकता, पण याची काळजी घ्या की जास्त प्रमाणात याचं सेवन करू नका. मित्रांनो, काळी मिरीचा वापर तुम्ही औषधाच्या रूपातही करू शकता. गुळ आणि काळी मिरीच्या सेवनामुळे गळ्याला होणाऱ्या त्रासाला दूर करण्यासाठी देखील मदत मिळू शकते. यासाठी तुम्हाला काळी मिरीचा अर्धा चमचा घ्यायचा आहे आणि एक चतुर्थांश गुळाच्या पावडरचा चमचा घ्यायचा आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. तसं तर हे तोंडात लगेचच विरघळतं, पण तरी तुम्ही यावर अर्धा ग्लास दूधही पिऊ शकता. तुम्हाला दिवसातून एक किंवा दोन वेळा हे करायचंय आणि मग बघा तुमच्या गळ्यातील त्रास लगेचच कमी होईल. मित्रांनो, जर तुम्हाला नेहमी नाकातून रक्तस्राव होत असेल तर गुळ आणि काळी मिरीचं सेवन तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतं. यासाठी तुम्हाला दहीमध्ये थोडासा गुळ आणि काळी मिरी एकत्रित करून याचं सेवन करायचंय. यामुळे नाकातून रक्त येणं बंद होईल आणि त्यासोबतच डोकेदुखीची समस्या देखील कमी करता येऊ शकते. सांधेदुखीमुळे बरेच जण त्रस्त असतात, मग ते कोणत्याही वयोगटातील असो. गुळ आणि काळी मिरीच्या एकत्रित सेवनानं जॉईंट पेनला कमी केलं जाऊ शकतं. काळी मिरीमध्ये पेप्रिल नावाचे तत्व असतात, जे सांधेदुखी सोबतच अनेक समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. तर इकडे गुळामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि खूप महत्त्वाचे तत्व असतात, जे शरीरातील ऊब कायम ठेवण्यासाठी गरजेचे असतात. मित्रांनो, थंडीच्या काळात इन्फेक्शनची समस्या खूप वाढू लागते. अशात गुळ आणि काळी मिरी एकत्रित खा आणि याचा लाभ नक्की घ्या. गुळ आणि काळी मिरीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, जे इन्फेक्शनची समस्या दूर करतात. काळी मिरीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण हे इन्फेक्शनला दूर करण्यासाठी फार महत्त्वपूर्ण समजलं जातं. तसेच गुळाच्या सेवनानं देखील तुम्ही इन्फेक्शनला दूर ठेवू शकता. गुळ आणि काळी मिरीच्या सेवनानं पिरियडच्या वेळी होणारा त्रास म्हणजे पोटात दुखणं, गॅस, मानसिक ताणापासूनही तुम्हाला काहीसा दिलासा मिळू शकतो. यासाठी तुम्ही गुळ आणि काळी मिरीचा चहा करूनही पिऊ शकता. यामुळे तुम्हाला बराच फायदा होईल. मित्रांनो, स्त्रिया या नेहमी कंबरदुखीमुळे त्रस्त असतात. तुम्ही कंबरदुखीला दूर करण्यासाठी गुळ आणि काळी मिरीचा आपल्या डाएटमध्ये समावेश नक्की करून घ्या. कसं ते मी तुम्हाला सांगते. एक कप गरम पाणी घ्या, त्यात एक चुटकी काळी मिरीची पावडर आणि एक चमचा गुळाचा पावडर टाकून याला चांगलं उकळून घ्या.
आता या मिश्रणाला चहाप्रमाणे प्या, नियमितपणे प्या. जर तुम्ही याला नियमितपणे म्हणजे दिवसातून एकदा प्याल तर कंबरदुखीपासून तुम्हाला बराच आराम मिळेल. गुळ आणि काळी मिरीच्या सेवनामुळे डायजेशनही खूप मजबूत होतं. यामुळे तुम्हाला भूकही लागेल. बऱ्याच जणांना भूक न लागण्याची समस्या असते, त्यामुळे याचा डाएटमध्ये नक्की समावेश करून घ्या. एक चमचा गुळात अर्धा चमचा काळी मिरीची पावडर मिक्स करून घ्या आणि याचं सेवन नियमितपणे करा. यामुळे पोटाशी संबंधित समस्याही दूर होतील. पण मित्रांनो, जर तुम्ही डायबेटिक आहात किंवा तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे तर तुम्ही याला आपल्या डाएटमध्ये समावेश करून घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. तर मित्रांनो, बघितलं, आपल्या किचनमध्ये छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण याच्या फायद्यापासून आपण वंचित असतो. तर आज इतकंच. बाकी आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.